चला, आज मस्तपैकी मी तुम्हाला घेऊन जाणार आहे ते फॅमिली फ्रेंडली अशा रिसॉर्टमध्ये, जिथे आपण निसर्गाच्या सानिध्यात असल्याचा अनुभव करणार आहोत. अशा स्काय लाईन रिसॉर्टमध्ये आज आपण जाणार आहोत. तर चला, वेळ न दवडता पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. होतं काय, आपण कुठेही बाहेर फिरायला गेलं तर सगळे दिवस आपले नुसते फिरण्यामध्ये जातो आणि जो निवांतपणा, जो आराम करण्यासाठी आपण बाहेर फिरण्यासाठी निघतो, तो आराम आणि निवांतपणा काही आपल्याला मिळत नाही. तर आम्हीसुद्धा मस्तपैकी इंदोर फिरायला आलो. 4 दिवस खूप भटकलो, संपूर्ण इंदोर बघून काढलं. तर आता म्हटलं मस्तपैकी 2 दिवस आरामात घालवायचेत, ना कुठली दगदग, न काही कसली घाई, न काहीच नाही. त्यासाठी आम्ही सिटीपासून लांब अशा इंदोरमध्येच पण सिटीपासून लांब असलेल्या स्कायलाईन रिसॉर्ट येथे आलेलो आहोत. तर हे रिसॉर्ट कसे आहे ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण दाखवणार आहे. या रिसॉर्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला अक्षरशः निसर्गाच्या सानिध्यात आल्यासारखं वाटणार आहे. तसंच येथील असणारा प्लेग्राऊंड एरिया लहान मुलांना खूपच आकर्षित करणार आहे. मोठ्यांसाठी येथे मंदिरसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही मस्तपैकी भटकंती करू शकता. संध्याकाळची वेळ मस्त निसर्गाच्या सानिध्यात घालवल्यासारखं तुम्हाला भासणार आहे. येथे लॉन एरिया समारंभासाठी भाड्याने सुद्धा देण्यात येतात. लग्न समारंभ, बर्थडे पार्टी येथे सेलिब्रेट करण्यात येते. आता हा आहे स्विमिंग पूल एरिया. खूपच सुंदर असा हा स्विमिंग पूल एरिया आहे. नीट नीटका, स्वच्छ, क्लीन असा. खरोच येथे तुम्हाला चेंजिंग रूमसुद्धा अवेलेबल आहेत आणि येताना मात्र तुम्ही स्विमिंग कॉस्ट्यूम बरोबर घेऊन या, जेणेकरून तुम्हाला स्विमिंग करण्यापासून कोणीही अडवू शकणार नाही. कारण की स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग कॉस्ट्यूम असतील तरच तुम्हाला येथे परवानगी देण्यात येते. चला, आता आपण स्कायलाईन रिसॉर्टबद्दलची थोडीशी माहिती घेऊया येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून. तर चला, आपल्याबरोबर आहेत उन्नती मॅडम, ज्या आपल्याला ह्या स्कायलाईन रिसॉर्टबद्दल थोडीशी माहिती पुरवणार आहेत. तर आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारूया. चला.
My name is Unnati. I am from Skyline Resort. I am here as a front office assistant, as a GRE, Guest Relation Executive. And let me tell you about Skyline Resort. We have the property in Tejaji Nagar, Indore, bypass, Skyline Resort, and we have 100 rooms in our property. Some are premium and some are classic rooms like deluxe, classic, and many more. And we have the poolside also, and we have club building where the premium rooms are available.
And we have the Galaxy Hall where the events and the marriages will happen over there. And we have the Pearl Hall, we have the lawn, Myra Lawn, where the events and weddings will happen. Skyline में मस्ट विजिट करिएगा, बहुत अच्छी रिजॉर्ट. आपको अगर पीस चाहिए है या थोड़ा सा सुकून चाहिए है तो आप स्काईलाइन रिजॉर्ट ज़रूर आइएगा. यहाँ पर पीसफुल है, शांति है, जहाँ पर आकर विज़िट करके हम अपनी सारी टेंशनों से दूर हो सकते हैं. तो आप मस्ट विज़िट कीजिएगा. यहाँ की लोकेशन बहुत अच्छी है एंड यहाँ का एड्रेस जो है वो इंदौर तेजाजी नगर में है. Thank you.
Skyline रिसॉर्टचा बाहेरचा व्ह्यू तर मी तुम्हाला संपूर्ण दाखवला. प्ले एरिया, मंदिर, गार्डन, आजूबाजूचं नेचर, लॉन, तसंच swimming pool area, garden area, सगळं काही आपण बघितलेलं आहे. आता आपण बघणार आहोत स्कायलाईन रिसॉर्टच्या आतील एरिया. संपूर्ण रिसॉर्ट मी तुम्हाला दाखवते. येथे तुम्हाला स्पा अँड सलूनसुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला बाहेर जायची अजिबात गरज नाही. आता मला माहिती आहे तुम्ही रूम बघण्यासाठी उत्सुक आहात, तर वेळ न दवडता आपण रूममध्ये आलेलो आहोत. रूममध्ये तुमच्या गरजेच्या सर्व काही गोष्टी तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला चहा पिण्याची इच्छा झाली, मस्तपैकी गरमागरम असा चहा, कॉफी रूममध्ये बनवा आणि मस्तपैकी एन्जॉय करा. नीट, क्लीन, स्वच्छ असा हा स्कायलाईन रिसॉर्टचा हा रूम आहे. खरोखर आम्हाला तर खूपच आवडला. रूममध्येच तुम्हाला तुमच्या गरजेच्या सगळ्या काही वस्तू देण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला बाहेर जाण्याची अजिबात गरज लागत नाही. निवांत असे तुम्हाला राहायचं असेल, निवांत, काही दगदग नाही, कसलीही घाई नाही, मस्त एन्जॉय करायचं आहे फक्त, तर हा रूम परफेक्ट आहे आणि मस्त आहे. तर तुम्हाला हा रूम नक्कीच आवडेल, मला खात्री आहे. मला तर आणि ह्यांना, आमच्या दोघांनाही हा रूम खूपच आवडला. कपाटामध्ये तुम्हाला तिजोरी, सामान ठेवण्यासाठी जागा, तसंच एका छोटासा फ्रीजसुद्धा तुम्हाला देण्यात आलेला आहे. मस्तपैकी एन्जॉय करा, गरमागरम चहा प्यायचा आणि मस्त बसून अगदी बाहेरचा लॉन मस्त एन्जॉय करायचा. बघा हा किती मोठा लॉन आहे. इथे लग्न समारंभ झालेला I think असं वाटतं. चला आता आपण बाहेर जाऊया आणि थोडीशी अजून भटकंती करूया आणि हा रिसॉर्ट संपूर्ण परत एकदा बघून घेऊया. ह्या रिसॉर्टमध्ये तुम्ही पाहिजे तर झोमॅटो आणि ब्लिंकिटसुद्धा करू शकता आणि ब्रेकफास्ट तुमचा इन्क्लूड असतो, त्यामुळे सकाळचा ब्रेकफास्ट हा तुम्हाला फ्री असतो. तर ब्रेकफास्टसाठी तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी मिळणार आहेत की तुम्ही अगदी खाऊन खाऊन थकाल, पण हे व्हरायटी काही संपणार नाही. हां, इंदोरचं एक खास खाणं म्हणजे काय माहिती आहे का? पोहे आणि जिलेबी हे खास इंदोरचं खाणं आहे. तर हे ट्राय करायला विसरू नका. पोह्याबरोबर जिलेबी खाऊन बघा, खरंच मस्त लागणार आहे. मला इतकी आवडली नाही, कारण तिखट गोड मला इतकं कॉम्बिनेशन जमत नाही, पण तुम्हाला नक्कीच आवडेल. इथे तुम्हाला वेगवेगळे पदार्थ तुम्हाला अवेलेबल करून देण्यात आलेले आहेत. ज्यावेळी आम्ही ब्रेकफास्ट करून बाहेर आलो, त्यावेळी आम्हाला रिसेप्शनिस्टने विचारलं की तुम्हाला ह्यापैकी कोणता पदार्थ सगळ्यात जास्त आवडला. म्हणजे अक्षरशः सांगणं मुश्किल होतं. मी तर तिला म्हटलं सगळेच पदार्थ एक नंबर होते आणि खरोखर खूपच सुंदर असे पदार्थ होते आणि चव पण त्याची खूपच भारी होती. तुम्हाला पाहिजे तर व्हेज खा, डायटिंगवालं खा, वेगवेगळे पदार्थ तुम्हाला येथे अवेलेबल आहेत. नॉनव्हेजचे सुद्धा सोय तुम्हाला करून देण्यात आलेली आहे. डिटॉक्स वॉटरपासून स्वीटपासून सगळं काही तुम्हाला या ब्रेकफास्टमध्ये मिळणार आहे. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही खाऊ शकता आणि मस्तपैकी एन्जॉय करू शकता. खरोखर आम्हाला तर खूपच भारी वाटलं येथे येऊन. आता रेस्टॉरंटमध्ये जर ह्यांचंच हे रेस्टॉरंट आहे, इथे बसूनसुद्धा तुम्ही जेवण ऑर्डर करू शकता आणि पाहिजे तर तुम्ही रूममध्ये सुद्धा जेवण ऑर्डर करू शकता. हे रेस्टॉरंट खूपच मोठं आहे. आम्हाला येथे येऊनसुद्धा खूपच भारी वाटलं. खास करून येथे असलेली ही जी चेअर होती, जिच्यावर मस्त मस्त आम्ही फोटो क्लिक केले, खूपच मजा आली. तुम्हीसुद्धा ह्या रिसॉर्टला नक्कीच भेट द्या. मला माहिती आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. स्वस्थ राहा, मस्त राहा आणि निवांत मस्त एन्जॉय करा.